ही आहे आमची मम्मी. तर आता ही जी तीन मुलं आहेत, निवेदिता मावशी तुझी, सिद्धार्थ, अमेय आणि क्षिती, सेटवरती सगळ्यात वाढ कोण होत?
नाही ग, माझी लेकरं ग, किती ग गोड होती ग. कोणी नाही ग, किती ग शहाणी माझी पोरं होती, तुला काय सांगू मी आता.
हो,
हो रे, खरंच रे, खरंच खूप शहाणी होती.
पण मग एक किस्सा झाला होता, सिद्धार्थनी तुझ्या नावाने तुला हाक मारली होती, ते काय होतं?
बरं, आमचं सिद्धार्थ आहे, सिद्धार्थने भरपूर काम केलंय, एक नाटक केलंय. तर असं जर माझं कधी काही स्लिप ऑफ टंग झाले किंवा काही चुकलं तर मी आत मी येते म्हणून सांगायचं, सिद्धार्थ आजचा प्रयोग तुझ्यासाठी. तर असं काही झालं की त्याचे खूप प्रयोग तो करतो, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> हो, आपल्या सगळ्यांचेच.
हा, आत्ताही लगेच त्याचे प्रयोग तो खूप करतो.
आत्ताही केलं ना मी काहीतरी जरासं लगेच.
तो इतकं मस्त करतो की आपल्या चुकीपेक्षा त्या आपल्या चुकीचा अभिनय त्याच्याकडनं बघण्यात जास्त मजा येते. सो असं सीन होता, सिरियस होता. कुठे गेले, कुठे गेले हे? काय गेले, त्यांचा दुसरा संसार आहे. असं तो धावत येतो माझ्याकडे आणि म्हणतो, मम्मी, हे सगळे मला मम्मी म्हणतात त्या मम्मी, असं एकदम मला सिरियस असा, निवेदिता ताई
<laughs> तो टेक
त्याची क्लिप मात्र तू मला द्यायची.
आहे आहे, ती आपल्याकडे आहे, राखीव मध्ये आहे. आणि अमेय आत्ताच बोललो ना, रागीट नव्हता, मग सेटवर कसा होता अमेय?
हो हो, कसं ग ते नाही ग, खूप ग गोड तो. माझ्यासाठी काय काय मागवून द्यायचं असं नाही मला थोडस तरी खाल्ल्यानं मला जाणवायला लागेल ना रे अमेय. नाही, पण अमेयचं सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा सीन असला ना की ज्याच्यात त्याला असं बोलायचं आणि तसं सिन्सिअर असला की तो असा असा फिरायचा आणि आपण त्याला आता अशी करते आणि मला काहीतरी बोलायला हा जा माझ्याशी.
हा, अमेय ऐक ना अमेय जरा.
मला वाटायचं की सॉरी, आता निवेदिता ताईला तर काय म्हटलंच पाहिजे. काय अरे बोल बाई लवकर, काय ते मला जायचं आता तिकडे, असं आम्ही असायचो.
आणि प्रेमळ क्षिती?
अगं माझी तायडी ग, माझं पहिलं बाळ ग ते. क्षितीची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला SMS पाठवायची, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचंय. जरा थांबा, अजून तुम्ही 4 दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा अजून.
अशी मी निर्मातीच्या भूमिकेत.
निर्मातीच्या भूमिकेत.
पण ती म्हणजे उलट निर्माती म्हणून मी तिला इनफॅक्ट म्हणजे मीही निर्माती म्हणून काम केलंय, मला उलट ती खूप कूल वाटली ऍज अ निर्माती. जिकडे तिला माहितीये की इकडे जाऊन आता काही उपयोग नाही, तिकडे ती अशी शांत दुसरीकडेच बघत बसायची आणि मग हेमंतला असं छान SMS पाठवायची.
अगं, त्यांचं सगळं SMS वरच ना.
हो ना.
हे काय मध्ये?
नाही, पण तिने कौतुक म्हणून नाही या सगळ्यांचं एक मला सांगावंसं वाटेल. I am genuinely telling you की इतके सिन्सिअर आहेत ना ही सगळीच माझी मुलं, तिघही जण कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर. जिकडे म्हणजे काय मस्ती मजा सगळे ठीक आहे, पण जेव्हा काम असेल तेव्हा अत्यंतिक सिन्सिअर आणि त्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असणं किंवा स्वतःमध्ये ते राहणं, की मला आणि सिद्धार्थला तर जरा खूपच कठीण होती भाषा आपल्याला बोलायची होती, <laughs> आम्हाला भयंकरच कठीण जात होतं ते. पण त्याच्यामुळे खूप सिन्सिअर मुलं आहेत, अतिशय सिनियर्स, तुमचे जे काही सिनियर्स आहेत त्यांना रिस्पेक्ट देणारी मुलं आहेत. सो चेष्टा मजा सगळी आहेच, पण त्या बरोबरीने त्यांची सिन्सिअरिटी, त्यांचं कामाप्रतीचं त्यांचं असणारं प्रेम, कामाप्रतीचं प्रेम जास्त महत्वाचं आहे की जे तुम्ही करताय त्याच्याबद्दल असणारे डेडिकेशन आणि तुमचं लव्ह टुवर्ड्स your work, हे I hats off to all of them. आणि hats off to Kshiti for being a amazing producer.
तर या तीन मुलांनाही मी आता स्टेजवर बोलवतो. अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग. आणि आता तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं आज तुमच्या आयांनी निवेदन केलं.
हे निवेदन तर अच्छा नाही, हे जे आमचे मंचावरनं फर्स्ट क्लास वाभाडे काढले ते आम्हाला खूप आवडले.
अमेय. हा बा, बोल बोल बोल.
आम्ही काय वाटतं?
मला thank you म्हणायचंय हेमंत तुला आणि क्षितीला, कारण माझी आई अक्कलकोटची आहे. तिला कुठेतरी लहानपणी बहुधा ऍक्टर व्हायचं होतं, ते स्वप्न तिला पूर्ण नाही करता आलं म्हणून ते माझ्या मार्फत तिने पूर्ण केलं. तिची इच्छा होती स्टेजवर यायची कधीतरी आणि माझी इच्छा होती की तिने कधीतरी स्टेजवर येऊन लोकांसमोर परफॉर्म करावं. ते ह्या सिनेमासाठी झालं, याचा खूप आनंद आहे. तिला किती आत्मीयता या सगळ्याबद्दल चपला खाली काढून आली स्टेजवर येताना, त्यामुळे मला फारच आनंद झालाय आज या क्षणी माझी आई स्टेजवर येऊन परफॉर्म करते म्हणून.
तुला टफ कॉम्पिटिशन आहे पुढे अमेय, एवढं मी सांगते नक्की.
अगदीच. आणि काय लहान आणि बहीणच वाटते ना अगदी म्हणजे.
फिल्मफेअरचं अँकरिंग पुढच्या वेळेला गेलं तुझ्याकडनं, वाघांच्या घरी आलं पण तुझ्याकडनं गेलं.
सिद्धू,
माझ्या आयुष्यातली प्रत्येक हिट गोष्ट ही माझ्या आईच्या हस्ते झालेली आहे. मग ते काही का असेल ना, माझं पहिलं घर असेल, माझी पहिली गाडी असेल, आणि मला असं वाटतंय
पहिली बायको सुद्धा म्हणजे
पहिली
आहे ती बायको सुद्धा.
बायको सुद्धा. आणि मला वाटतंय पहिला भावंडांचा सिनेमा मी आयुष्यात केलेला आहे आणि एकंदरीत रेकॉर्ड बघता हे याचं पण जर का हा म्हणजे याचं पण जर का आईच्या हस्ते झालेलं आहे तर हे ब्लॉकबस्टर आहे 100%. कारण माझी आई ती काही असं जगावेगळं स्पेशल करायला जात नाही. तिच्यामध्ये असलेलं सर्व प्रेम ती तिच्या शब्दांमध्ये, तिच्या मेसेजेसमध्ये, तिच्या पाठी उभं राहण्यामध्ये ती ओतत असते ते. आणि त्यातनंच जी काही ऊर्जा आपल्याला हवी असते ती मिळत जाते. सो तिच्याशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होऊ शकणार नाही आणि तिच्याशिवाय मीच पूर्ण होऊ शकणार नाही. सो
क्षिती,
मला छान वाटलं. मी आईला स्टेजवर लहानपणापासून बघतेय, पण अशा कार्यक्रमात आणि सिद्धू आणि अमेयाच्या आई बरोबर एक आई म्हणून तिने इथे येऊन करणं निवेदन मला खूप मस्त वाटलं. आणि इन जनरलच आयांनी हे केलं म्हणजे मला ह्याचं इतकं भारी वाटलं की रिअल आई, रिअल मम्मी, आम्ही भावंड, खूप खूप बरं वाटलं मला. Thank you Hemantji, आज तुम्ही हे घडवून आणल्याबद्दल.
आज काही खरं नाही. सासू आणि लेक मिळून आज बहुतेक रात्री ते हे लावलंय, हार बीर घातलेत बकऱ्याला आता.
त्यात मला
<laughs> माझ्या चिमण्या आहे.
राहिलंय. आम्ही जेव्हा या चित्रपटाचं वाचन केलं तेव्हा प्रत्येक व्यक्तिरेखा ज्या रीतीने हेमंतनी वाचली त्याच्या 50% जरी आम्ही करू शकलो ना तरी I think we have done a good job.
तुम्ही त्याच्यापेक्षाही जास्त छान काम केलेलं आहे आणि त्यामुळे सिनेमा अजून छान झालेला आहे. तो खऱ्या अर्थाने फर्स्ट क्लास झालाय तो तुमच्या कामांमुळे. Thank you, thank you.